खारघर परिसरात नुकताच ज्वेलर्सवर पडलेल्या दरोड्याने नवी मुंबई परिसरात एकच खळबळ उडाली होती. ज्वेलर्सच्या दुकानात घुसून चार अज्ञातांनी डोक्यात हेल्मेट परिधान करून अंधाधुंद गोळीबार करत बी एम ज्वेलर्स सेक्टर पस्तीस येथील सोन्याच्या दुकानावर दरोडा घातला होता. मात्र नवी मुंबई पोलिसांच्या पथकाने काही दिवसातच यातील चार आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. राजस्थान, गुजरात, सुरत या ठिकाणी दडून बसलेल्या या आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. Navi mumbai police आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त श्री संजय एनपुरे, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे, पोलीस उपायुक्त गुन्हे अमित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार लांडगे, गुन्हे शाखा यांच्यासह मध्यवर्ती कक्षाचे पोलीस पोलीस निरीक्षक सुनील शिंदे, हनीफ मुलानी तांत्रिक तपासाद्वारे गुन्ह्यातील चार आरोपी निष्पन्न झाल्यानंतर सुरत, गुजरात, उदयपूर, राजस्थान व रायगड जिल्ह्यातील नेरळ, माथेरान या ठिकाणी वेगवेगळी पथके पाठवण्यात आली होती. पोलीस उपनिरीक्षक आकाश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुंगेनवार, सचिन धनवटे, विश्वास पांचाळ, सचिन टिके, निलेश केंद्रे, सुधीर पाटील यांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपींकडून वापरण्यात आलेली दोन अग्निशस्त्रे, तीन जिवंत काडतुसे, गुन्हा करताना वापरण्यात आलेली मोटरसायकल ही देखील ताब्यात घेण्यात आलेली आहे. या सर्व प्रकारामध्ये असलेले आरोपी रिजवान मोहम्मद अली शेख वय वर्ष सत्तावीस, अझरुद्दीन शेख वय वर्ष अठ्ठावीस, तहा तन्वीर परवेज सिंधी वय वर्ष एकवीस, राजवीर रामेश्वर कुमावत वय वर्ष वीस हे सगळे राजस्थान, गुजरात, सुरत येथील आरोपी असून यांना पोलिसांनी अटक केलेले आहे. यांच्याकडून आतापर्यंत सात लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपींकडून गळ्यातली चैन, पाटल्या, गंठन, ब्रेसलेट, काळे मणी असलेले मंगळसूत्र, गोल आकाराचा हार, देसी बनावटीचे पिस्टल, दोन मॅगझिन तसेच तीन जिवंत काडतुसं या गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा स्कूटी देखील ताब्यात घेण्यात आलेली आहे. नवी मुंबई पोलिसांच्या या कामगिरीनंतर नवी मुंबई पोलिसांचे सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे.